वसंत विहार येथील शिवसेना शाखा आणि राजे गणपती मंडळातर्फे शिवजयंती मोठी उत्साहात साजरी करण्यात आली.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे चौऱ्याण्णववी जयंती मोठ्या थाटात शिवसेना शाखा व राजे गणपती सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं साजरी करण्यात आली. वसंत विहार येथील राजे गणपती सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं सकाळी अभिषेक आणि पाळणा व गुलालाचा कार्यक्रम करून महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय अशा घोषणा देण्यात आल्या. त्यानंतर फटाक्याची आतिषबाजी करून छत्रपतींना मानवंदना देण्यात आली. या कार्यक्रमास मंडळाचे संस्थापक सुरेश जगताप, राजेश पानकर, मंगेश क्षीरसागर, वैभव पाटील, विशाल ठेंगेकर, शशिकांत महाकाल, ज्ञानदेव सुरवसे तसंच मंडळातील पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.